नमस्कार शेतकरी मित्रांनो, सगळ्याची कपाशी लावण्याची तयारी चालू आहे, तूर कपाशी. त्यासाठी आपण काही जण फुल्या पाडतात, काही जण बारीक सरी पाडतात ज्यांच्याकडे पाणी आहे. तर सगळ्याकडं ट्रॅक्टर आहे, बऱ्याच जण शेतकऱ्याकडे मिनी ट्रॅक्टर आहे छोटा, आणि त्या ट्रॅक्टरने सऱ्या पाडताना त्यांच्या कोणतीही सरी सरळ येत नाही. त्याचे कारण काय असू शकते, चला आपण सांगूया. आणि हा पाहू शकता तुम्ही, एकदम सरळ सरी पडलेली आहे आपली. आणि त्यासाठी त्यांचं कारण काय आहे, ते कशा पद्धतीने सेटिंग लावतात, चला मी सांगतो तुम्हाला. अशा पद्धतीने लावा तुम्ही, जेणेकरून आपलं सरी एकदम सरळ येईल. माझं पाहू शकता तुम्ही रेझर आहे, हे मोठ याच ट्रॅक्टरचे रेझर आहे छोटे. तर आपण काय केलेलं आहे, ते पहिल्यांदा आपण त्यांना नाही का कमी करून घेतलेला आहे, एकदम बारीक करून घेतलेला आहे, जेणेकरून आपल्याला बारीकच सरी पडेल. आणि दुसरी गोष्ट काय आहे, आपण ह्या दोन मांड्या असतात ह्या आपण सारख्या करून घेतलेल्या आहेत. आणि काहींच्या ट्रॅक्टरला सेन्सर नसतं, पण ज्यांच्याला आहे त्यांनी सेन्सर सगळ्यात वरल्या पॉईंटमध्ये लावा, जेणेकरून काय होतं, सरी जर घुसली खाली तर ते सेन्सर वर वर काढतंय त्या सरीला. आणि हे आपले टापलिंग आहे, टापलिंगने आपल्याला हे काय करायचं आहे, जे आपली सरी आहे ती सरी एकदम लेवलला ठेवायची आपल्याला, आणि जास्त घुसती नाही करायची. घुसती जर केलं तर ट्रॅक्टरला ओढणार नाही आणि सरी आपली वाकडी तिकडी होत चालेल. पाहू शकता तुम्ही, एकदम थोडीशीच करळ ठेवायची आपल्याला, सेव्ह करायची आपल्याला, आणि करळ थोडीशीच ठेवायची, जेणेकरून आपलं काय होईल, एकदम ट्रॅक्टर लेवलमध्ये ओढू शकतं त्याला. हे झाले दोन सेटिंग. आणि तिसरी काय आहे, ज्या आपल्या दोन्ही सेटला मांड्या असतात ह्या, यामध्ये नाही का एकच इंचाचा गॅप ठेवायचा, म्हणजे आपण वर उचलल्यावरती अशी एकच इंच इकडं साईडला गेली पाहिजे, इकडे चाकाला असं हल्ली एकच इंच हल्ली पाहिजे नशी, जास्त हल्ली नाही पाहिजे, जास्त एकदम सेंटरला ठेवायची मध्यभागी, जेणेकरून काय होईल, आपलं जर इकडली सरी जास्त लागली तर तुमचं ट्रॅक्टर या साईडला उडेल, इकडली सरी जास्त लागली तर या साईडला उडेल, त्यामुळे तुमचं तास सरळ येणार नाही. हे दो हे झालं का आपले तिसरे सेटिंग. आता चौथं काय करायचं आपल्याला, जेव्हा आपण ट्रॅक्टरवर बसतोय तेव्हा काय करायचं आपल्याला, दोन लिव्हर असतात आपल्या पा सगळ्याच्या ट्रॅक्टरला आहेत दोन लिव्हर आहे. जे आपल्याला दुसरं लिव्हर आहे, हे लिव्हर तर आपलं काळं लिव्हर तर आपण खाली सोडतोय, पण हे काहींच्या ट्रॅक्टरला लाल लिव्हर असते. लाल लिव्हर काय करायचं आपल्याला, इतकं वर घ्यायचंय, म्हणजे सेटिंग लावताना इतकं वर घ्यायचंय की सरी आपली अशी घुसत नाही गेली पाहिजे, वरच राहिली पाहिजे लेवलला, म्हणजे जमिनीत जास्त असं खाली खाली चालली नाही पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला ते लिव्हर लावायचे. आणि तिसरं फोर व्हीलर गिअर तर टाकते ते सर सगळं सगळे. आणि माझं मागचे चाकं आहे का दोन्ही, ते चार फूट आहेत, त्यामुळे त्यांनी चार फुटी सरी सहज पडते. आणि पुढले चाक चाकं तीन फूट तीन इंच आहेत, त्यामुळे त्यामुळे काय होतं माझं तीन आणि साडेतीन फुटी सरी सहज पडते सरी चाक घालून. आणि जर चार फुटी जर पाडायचे असले तर मी चाक काय करतो, ह्या साईडनं पाहू शकता तुम्ही, मी पलटी देतो, कारण की हे चाक बाहेरल्या साईडला आल्यानंतर दुई साईडना चार चार इंच वाढले जाते, त्यामुळे हे चार फूट होऊन जाते पुढली साईड. मग सरीत घालून पाडलं तरी चार फुटी व्यवस्थित सरळ सरी येते. आणि ज्यांचे तीनच फूट आहे ते काय करतात, सरीत पुढलं चाक घालतात, त्यामुळे काय होतंय, आणि मागलं चाक चार फूट लावतात, त्यामुळे काय होतंय सरी ती वाकडी इकडे साईडला दाबल्या जाते, इकडे सरीत दाबल्या जाते, त्यामुळे तास बी सरळ येत नाही, सरी पण व्यवस्थित पडत नाही. हे होते त्याचे कारण. आणि ट्रॅक्टरवर बसल्यावर कसं चालायचं ते बी सांगतो मी तुम्हाला. मी तुम्हाला चालून दाखवतो कश कशा पद्धतीने चालवलं पाहिजे. पाहू शकता तुम्ही, माझा हा फस आहे, हा सेकंड आहे, सेकंड टाकलाय मी. आणि लिव्हर पट्टी पूर्ण खाली सोडलेली आहे ही गाडी, आणि ही लाल पट्टी वर आहे, आणि ही लिव्हर पट्टी पूर्ण खाली सोडून देतो मी काळ्या साईडची. तरी यंत्र पूर्ण खाली गेलं आहे. आणि असं पुढल्या साईडला पाहून आपण सरीत चाक चालायचं आहे आपल्याला एकदम मध्यभागी, आणि पुढं पाहून चालायचं आपल्याला, काय चाकाकडे नाही पाहायचं. आणि एकदम मस्त चालतंय. स्टेअरिंग स्टेअरिंगला हलवायची काहीच गरज नाही. काय वाटतंय थोडासा टर्न आला तर टर्न वरून जाऊन द्यायचंय, पण स्टेअरिंग आपली वाकडी तिकडी करायची नाही. आणि तरी एकदम मस्त पडते. पुढं जर पाहिलं जरी नाही तरी एकदम मस्त पद्धतीने सरी पडते आपली. स्टेअरिंगला हात पण नाही लावला तर कडीपर्यंत जाऊ शकते स्टेअरिंग. स्टेअरिंगला हलवायचंच नाही, ऑटोमॅटिक, आणि एकदम सरळ सरी येते. बघा तुम्ही, मी स्टेअरिंगला हात पण लावला नाही, या कडीला घेऊन आलाय फार आपल्याला, स्टेअरिंगला हात पण नाही लावला मी. तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान जय किसान.